मित्रांनो, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस बाजारभावात फारसा बदल झालेला नाही. गेल्या काही दिवसांप्रमाणेच बाजार स्थिर आहे आणि कालच्या तुलनेत आजही भाव जवळपास तसेच राहिले आहेत. स्थानिक बाजारपेठेत सरासरी दर सुमारे सात हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. छोट्या जिनिंग मिल्समध्ये कापसाला सात हजार तीनशे ते सात हजार चारशे पन्नास रुपयेपर्यंत भाव मिळत आहे, तर मोठ्या बाजार समित्यांमध्ये जसे मानवत, अकोट, हिंगणघाट, यवतमाळ आदी ठिकाणी उच्च प्रतीच्या कापसाला सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर पाहायला मिळत आहे. चांगल्या दर्जाच्या कापसाला सात हजार सहाशे ते सात हजार सहाशे पन्नास रुपयेपर्यंतही भाव मिळण्याची शक्यता आहे. काल बाजारात थोडीशी वाढ दिसली होती, पण आज बाजार पूर्णपणे स्थिर आहे, त्यामुळे भावात मोठा चढउतार नाही. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बाजारात कापूस आणण्यापूर्वी स्थानिक जिनिंग आणि बाजार समित्यांतील ताज्या दरांची खात्री करून घ्या. जर तुम्हाला दररोज असे अचूक आणि अस्सल अपडेट हवे असतील, तर असेच व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.